नमस्कार, मी अमृता. Lokmat Sakhi घेऊन आला आहे IVF awareness week, ज्यामध्ये IVF बद्दल तुमच्या मनात असणाऱ्या A to Z सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही देणार आहोत. त्यामुळे हा संपूर्ण वीक Lokmat Sakhiवर नक्की आमचे व्हिडिओज पहा. सुरुवात करूया IVF म्हणजे नेमकं काय. तर IVF म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन. बऱ्याच महिलांना IVF ऐकून भीती वाटते, पण खरं तर ही एक आधुनिक वैद्यकीय पद्धत आहे जी अनेक जोडप्यांचं आई बाबा होण्याचं स्वप्न पूर्ण करते. आता IVF म्हणजे काय? तर IVF म्हणजे स्त्री आणि पुरुषाचे एग आणि स्पर्म शरीराबाहेर लॅबमध्ये एकत्र करून एम्ब्रियो तयार करणं आणि नंतर तो स्त्रीच्या गर्भाशयात टाकला जातो. IVF ही एक वैद्यकीय प्रक्रिया आहे ज्यामुळे अनेक जोडप्यांना आई बाबा होता येतं आणि त्यांचं स्वप्नही पूर्ण होतं. यातूनच तयार झालेलं भ्रूण म्हणजे एम्ब्रियो पुन्हा स्त्रीच्या गर्भाशयात म्हणजे युट्रसमध्ये ठेवण्यात येतं. ही संपूर्ण प्रक्रिया अत्यंत वैज्ञानिक, सुसज्ज आणि डॉक्टरांच्या देखरेखीखाली सुरळीतपणे पार पडते. आता IVF हे नेमकं कोणासाठी उपयुक्त आहे तर हेही मी तुम्हाला सांगते. महिलांमध्ये अंडाशयाचं कार्य कमी झालं असेल किंवा फॅलोपियन ट्यूब ब्लॉक झाली असेल किंवा पुरुषांमध्ये शुक्राणूंची म्हणजे स्पर्मची संख्या कमी असेल, PCOD, endometriosis किंवा अनोळखी कारणामुळे अपत्य होत नसेल तर अशा वेळी IVF हा एक योग्य पर्याय आहे. पण अजूनही IVF बद्दल अनेकांना भीती वाटते आणि त्याचबद्दल अनेक गैरसमज देखील पसरलेले आहेत. जसं की IVF वेदनादायक असतं का? तर नाही. ही एक हलकी प्रक्रिया असते. डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली योग्य वेळी IVF केलं जातं. आता एकाच वेळी यश मिळतं का? तर कधी कधी एकाच सायकलमध्ये यश मिळतं, पण काही वेळा 2 ते 3 सायकल्स लागतात. यासाठी संयम महत्वाचा. IVF साठी खर्च किती येतो? तर भारतात एक IVF सायकलचा खर्च 80,000 ते 1.5 लाखांपर्यंत होतो. तर काही हॉस्पिटल्समध्ये EMI आणि वेगवेगळ्या योजना देखील असतात, त्यामुळे कमी किमतीत देखील IVF होऊ शकतं. त्यामुळे IVF खूप महागडं असतं हा जो विचार आहे तो आधी डोक्यातून काढून टाका. आता घरी आपण काय काळजी घ्यायची? तर तणाव टाळा आणि योग्य ध्यानधारणा करा. संतुलित आहार देखील महत्वाचा. प्रथिनं आणि हिरव्या भाज्या वाढवा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेऊ नका. झोप व्यवस्थित घ्या आणि रात्री किमान 8 तास तरी झोपण्याचा प्रयत्न करा. आता IVF झालंच की मग काय काळजी घ्यायची? तर तणाव टाळायचा आहे, योगा, प्राणायाम, ध्यान नियमित करायचं आहे आणि त्याचबरोबर संतुलित आहार म्हणजे प्रथिनं, हिरव्या भाज्या आणि फळं जास्तीत जास्त खा. कोणतीही अतिरिक्त औषधं खाऊ नका, त्याचा आपल्या शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतो. आणि काही सवयी देखील तुम्हाला सोडाव्या लागणार आहेत, म्हणजे स्मोकिंग, अल्कोहोलची तुम्हाला सवय असेल तर तीही सोडायची आहे. गर्भधारणेसाठी हे हानिकारक ठरू शकतं. IVF म्हणजे शेवटचा नाही तर नवीन सुरुवातीचा मार्ग आहे. आई होण्याचं स्वप्न हे महिलांसाठी अनेकदा तणावाचे देखील ठरू शकतं, पण लक्षात ठेवा आपण एकटे नाही आहोत.
IVF ही एक वैद्यकीय मदत घेऊन केली जाणारी प्रक्रिया आहे आणि ती योग्यरित्या जर आपण केली तर नक्कीच प्रत्येक जोडप्याला हा मातृत्वाचा अनुभव मिळू शकतो. आता बेसिकली IVF म्हणजे नेमकं काय हे या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि एकदा की ही ट्रीटमेंट चालू झाली तर प्रत्येक पेशंटनुसार त्याला नेमका कोणता त्रास आहे हे समजून डॉक्टरांकडून तुम्हाला IVF करण्याचा सल्ला दिला जातो. पण तुमच्यापैकी अनेकांना जर IVF करा असं डॉक्टरांनी सांगितलं असेल तरी घाबरून जाण्याचं कारण नाहीये, कारण IVF मध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी आहे आणि आता आधुनिक टेक्नॉलॉजीने IVF करणाऱ्या जोडप्यांमध्ये देखील आपल्याला अनेक नवीन नवीन गोष्टी समजतात. खूप दिवस ॲडमिट राहणं किंवा प्रत्येकाला बेडरेस्ट करायला लागणं अशा कोणत्याही गोष्टी यात नाहीये. त्यामुळे ही प्रक्रिया नीट समजून घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. आणि या संपूर्ण IVF वीकमध्ये तुम्हाला IVF बद्दल कोणती माहिती हवी आहे, कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे किंवा तुमच्या आवडत्या एखाद्या डॉक्टरांचं मार्गदर्शन तुम्हाला हवं असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. त्या विषयावरचे व्हिडिओ देखील तुम्हाला Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर आम्हाला फॉलो करा आणि तुमचे विषय, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.